हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्मार्ट सुगरणासाठी स्मार्ट किचन टिप्स पाहणार आहोत. भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा, यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलही शोषून घेत नाहीत. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी पोळी बारीक करण्यासाठी ती मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये बारीक करावी. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी लाल टोमॅटोच वापरा. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, पिलर हे सगळं लगेचच स्वच्छ करून घ्या, कारण ओलसर असल्यावर ते होते काही सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. दही मसाल्यामध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित फेटून मगच मसाल्यामध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी स्वादिष्ट होते. लावावे. बटर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे लवकर वितळत नाही, यासाठी बटर जेव्हा वापरायचे आहे तेव्हा खिसणीने खिसून घ्यावे. सलाड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये सहजपणे कापता येतात. पुरण शिजवताना डाळीबरोबर थोडेसे तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले मऊ आणि घट्ट होते. ते टोमॅटोचे काप करून टाकल्यास तिखटपणा कमी होतो. टोमॅटोचे काप घालण्याआधी प्रथम ते काप तेलावर हलके भाजून घ्या, भाजीची टेस्ट खूप छान येते. कापलेल्या सफरचंदाच्या फोडीवर लिंबाचा रस लावून ठेवल्याने सफरचंद काळे पडत नाही. खूप लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे वर्षभर तिखटाचा लाल रंग तसाच राहतो. पुरी, भजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मगच त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल शोषून घेतो. जर तुम्हाला व घरच्यांना साऊथ इंडियन पदार्थाची आवड असेल तर तुम्ही इडली डोशाचे पीठ बनवून ठेवू शकता. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये चेंज हवा असल्यास तुम्ही काही वेळातच डोसा, इडली किंवा उत्तप्पासारखे हेल्दी ऑप्शन तुम्हाला मिळेल. आजकाल दुकानात इडली डोशाचे रेडीमेड पीठ पण मिळते. ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. ग्रेव्हीमध्ये चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारले कापून त्यात थोडेसे मीठ आणि लिंबाचा रस घालून अर्धा तास ठेवावे. कारल्याचा कडूपणा लिंबाबरोबर निघून जातो. पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे, म्हणजे ते नरम आणि स्पॉन्जी होते.
कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडंसं मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही आणि छान अशा प्रकारे शिजेल. हिरव्या रंगाच्या पालेभाज्या उकडताना अथवा शिजवताना लवकर शिजावे अथवा त्याचा हिरवा रंग तसाच राहावा त्यासाठी भांड्यावर झाकण ठेवू नये, झाकण न ठेवता शिजवावे. अनारसे तळताना जाळी पडत नसेल तर खसखसमध्ये थोडे साखर टाकून अनारसे थापा, जाळी छान पडते. सकाळी खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा रात्री भिजत ठेवावा. साबुदाणा भिजत घालण्याच्या आधी दोन मिनिट मंद आचेवर परतून घ्यावा. नंतर साबुदाण्याच्या एक इंचवर राहील इतके पाणी घालून रात्रभर भिजत ठेवा. साबुदाणा छान अशा प्रकारे भिजेल. मेदूवडे बनवताना वाटलेल्या डाळीमध्ये थोडासा रवा घातला तर मेदूवडे मस्त होतात. कोथिंबीर घेताना हिरवीगार व भरपूर पानाची व कोवळ्या देठाची बघून घ्यावी. लांब देठांची व मोजक्याच पानाची कोथिंबीर घेऊ नये, त्या कोथिंबीरीला वासही नसतो, देठ जाऊन कोथिंबीर कमी निघते. पावसाळ्यात कोथिंबीर घेताना मुळाकडे बघून घ्यावी. मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे मीठ ठेवावे, यामुळे मसाल्यांना जाळी लागत नाही. चहा करताना किसलेलं आलं शेवटी घातल्यास त्याचा स्वाद चहाला अधिक लागतो. आणि पोळ्याचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्याचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे छान मऊ होतात. पालक ग्रेव्ही तयार करताना पालक गरम पाण्यात उकळल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकचा हिरवेपणा कायम राहतो.